Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपलं स्वागत आहे the prime news express चोवीस ह्या चॅनलमध्ये. आज दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मॉडर्न इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज शेळगाव येथे इयत्ता नर्सरी ते इयत्ता बारावीपर्यंत आनंदी बाजाराचं नियोजन करण्यात आले होते. या आनंदी बाजारामध्ये सर्व विद्यार्थिनींना विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या आनंदी बाजारामध्ये विद्यार्थी व विद्यार्थी, पालक व आसपासच्या ग्रामस्थांनी या आनंदी बाजारामधून खरेदी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात खरेदी केली होती. या आनंदी बाजारामध्ये स्पेशल खाऊ गल्लीचंही नियोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचे उद्घाटन संस्थेचे उपाध्यक्ष अक्षय जाधव सर यांच्या हस्ते करण्यात आले. शाळेचे मुख्याध्यापक संदीप जाधव, शीतल वाघ व शेळगाव येथील ग्रामस्थांचे या कार्यक्रमाला विशेष सहकार्य लाभले. या आनंदी बाजाराचे पालक व ग्रामस्थांनी तोंड भरून कौतुक केले. ही बातमी वृत्तसंकलन केली आहे the prime news express चोवीस इंदापूर तालुका प्रतिनिधी अविनाश मोहिते यांनी. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या the prime news express चोवीस या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.